चोरी करणाऱ्यांना अधिकारी पकडले तर दमदाटी दिली जात आहे, धमकावलं जात आहे IPS अधिकाऱ्यांना. हे कशाचं लक्षण आहे? आणि विशेष करून हे जे सरकार आत्ता राज्याच्या बोकांडीवर बसली आहे, हे केवळ महाराष्ट्र उद्ध्वस्त करायला निघाले असा आमचा स्पष्ट आरोप आहे. याचं कारण असं आहे की महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा पूर्णतः उद्ध्वस्त केला गेला आहे. ज्यावेळेस सामाजिक सलोखा बिघडतो त्यावेळेस राज्य प्रगतीकडे जाऊ शकत नाही, तर अधोगतीकडे जातो. जो काही काल परवा GR काढला त्यामध्ये OBC समाजामध्येही फार मोठा संभ्रम आहे. एकीकडे माझा डी आणि OBC मध्ये सांगायचं आणि OBCच्या पाठीमध्ये खंबीर कोसवायचं, हे मुख्यमंत्र्यांच्याकडून होत आहे. ते म्हणतात की मराठ्यांच्या हक्काचं देणार, OBCला वाऱ्यावर सोडणार नाही. आता मला एक सांगा, घरात दोन जनावर पोसतो तर एकाला चारा दिला की दुसरा उपाशी राहणारच ना. एकाच्या वाट्याचं काढून दुसऱ्याला दिलं की दुसऱ्याला मारणार. हे काय बनवा बनवी जी आहे, म्हणजे तो मला वाटतं तो सिनेमा जो आला होता अशी ही बनवा बनवी, स्त्री पुरुषाच्या स्त्रीच्या वेशामध्ये पुरुषाला टाकून त्यांच्याकडून अभिनय जसं करून घेतलं जात होतं तसा तो अभिनय आता सध्या राज्यामध्ये सुरू आहे. आपसामध्ये अजिबात पटत नाही. शिंदे वर्सेस फडणवीस अशी सगळीकडे चर्चा आहे. सत्य काय आहे तेच सांगू शकतील, पण एकमेकाची जिरवण्यामध्ये हे व्यस्त आहे. तर एकमेकाची जिरवण्यामध्ये म्हणजे सध्या फडणवीसां आपल्या भारतीय जनता पक्षापेक्षा शिंदे सेनेचे मंत्री फार अस्वस्थ आहेत. रोज नवीन प्रकरणं त्यांची काढली जात आहे, ती पब्लिक पुढे उजागर केली जात आहे. कंत्राटं वाटली त्याची. आता हे सगळे जे काही चाललेलं आहे हे आपसामध्ये चाललेल्या मारामाऱ्या आहे. प्रत्येक जण हिस्सा सुरळीत मिळावा, वाटा सुरळीत मिळावा यासाठी लढतो आहे. तीनही जणांना सत्तेमधला वाटा म्हणजेच सत्तेतल्या मिळकतीचा वाटा जो टेबला खालून येतो तो वाटा मिळवण्यासाठी आपसात प्रचंड मारामाऱ्या या सरकारमध्ये चाललेल्या आहेत.